सोनामाता आदर्श विद्यालय येथे वाजपेयी नानाश्री अत्रे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित आंतरशालेय पाठांतर व कथाकथन स्पर्धा शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आल्या होत्या. या वक्तृत्व स्पर्धेत 15 शाळांतील सुमारे 200 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता.
आज या ठिकाणी मी तुम्हाला भारताच्या चंद्रयान मोहिमेसंदर्भात माहिती सांगणार आहे. चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोणीच्या झाडामागे लपलास का, हे गीत आपण लहानपणापासूनच आपल्या आईकडून किंवा आजीकडून ऐकत आलो. आपल्या सर्वांना चंद्राबद्दल खूप कुतूहल वाटतो आणि चंद्राला आपण मामा असं म्हणतो. तर हा चांदो मामा दिसत कसा असेल, असे बरेच प्रश्न आपल्याला पडतात. मित्रांनो, आपली पृथ्वी ही सूर्याभोवती परिभ्रमण करत असते आणि पृथ्वीशिवाय 7 ग्रह देखील सूर्याभोवती परिभ्रमण करत असतात.
यामध्ये इयत्ता 5वी ते 6वी, 7वी ते 8वी, 9वी ते 10वी असे गट करण्यात आले होते. यामध्ये अनेक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केलं आहे. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून स्नेहल शिंदे तसंच मुकुंद ताकमोगे यांनी काम पाहिलं आहे. सदर स्पर्धा संस्थेचे अध्यक्ष अभिजित अत्रे, श्रीमती कीर्तिलक्ष्मी अत्रे, मुख्याध्यापक अघोर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. यावेळी सर्व शिक्षक बंधू भगिनी तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं या स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. सदर कार्यक्रमात संस्थेच्या सचिवा कीर्तिलक्ष्मी अत्रे, संस्थेच्या सदस्या गौरी आमडेकर, भालचंद्र अत्रे, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका राजश्री राजमाने तसंच सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. यावेळी सचिवांनी संस्थेतर्फे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. याचा बक्षीस वितरण गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी संस्थेचे संस्थापक वाजपेयी नानाश्री अत्रे यांच्या जयंती रोजी होणाऱ्या कार्यक्रमात होणार आहे.